पौनिकर. मी 3 वर्षापासून Nagpur शहरमध्ये सोशल मीडिया जबाबदारी सांभाळत होतो शिवसेनेची. आता महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेना मुख्य नेते श्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि श्रीकांतजी शिंदेसाहेब यांनी माझ्यावर विश्वास दाखवून राहुलभाई कनाल आणि प्रतीकजी शर्मा यांच्या सहकार्याने मला पूर्व विदर्भ सोशल मीडियाची जबाबदारी सोपवलेली आहे. आणि मी त्यांनी जे माझ्यावरती विश्वास ठेवून मला जे दायित्व दिलेलं आहे पदाचं, ते मी संपूर्णपणे पार पाडीन.
ठीक आहे.
आणि विरोधामध्ये जे पण काही खोट्या टिप्पणी या काही असे जे आक्षेपार्ह राहिले, त्याच्यासाठी सक्षमपणे सोशल मीडिया पूर्व विदर्भाची टीम संपूर्णपणे ताकदीने आता समोर हे करेल.
काय? शिवसेना संपर्क गडचिरोली तथा निरीक्षक पूर्व विदर्भ शिवसेना. आज नेता येईल ही सगळी जबाबदारी, प्रसार करण्याची जबाबदारी योगेशवरती माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेली आहेत. मला अपेक्षा आहे की तो या माध्यमातून सुंदर काम विदर्भामध्ये करेल. पक्ष बळकट करण्याकरता तो हा कार्यकर्ता आमचा हा सक्षम आहे. आज तो पदाधिकारी झाला, मी त्याचं अभिनंदन करतो. परंतु हे करत असताना त्याला वेळोवेळी पक्षाची सगळी मदत घ्यावी लागेल. त्या पक्षाच्या माध्यमातून ज्या शासकीय योजना असतील, पक्षाची ध्येयधोरणे असतील, पक्षाची संघटन असेल, ते कशा पद्धतीनं ग्राउंडवर नेण्याकरता सोशल मीडिया हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे आणि त्या माध्यमातून योगेश परिपूर्ण काम करेल मला अपेक्षा आहे.